आता तुम्ही जी चित्र बघितली किंवा जो व्हिडिओ बघितला तो होता धारावीतल्या शताब्दी नगर परिसराचा. याच झोपड्यांमध्ये वर्षानुवर्ष या धारावीतील नागरिकांनी काढलेली आहेत आणि आता त्यांचं स्वतःचं गृहस्वप्न साकार झालेलं आहे. या सर्व नागरिकांना डी आर पीने पुनर्विकसित करण्यात येणाऱ्या इमारतींपूर्वी पुनर्वसन केलेलं आहे. हे पुनर्वसन तब्बल बावीस माळ्यांच्या टॉवरमध्ये करण्यात आलेलं आहे. या अत्यंत घाणी आणि हलाखीच्या परिस्थितीत राहणाऱ्या शताब्दी नगरमधील धारावीकरांचं बिल्डिंग मधलं नवं घर नेमकं कसं आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊयात की त्यांचा आजपर्यंतचा झोपड्यांमधील प्रवास नेमका कसा होता आणि आज नव्या घरामध्ये गेल्यानंतर त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत. काका, तुमचं नाव सांगा आणि किती वर्षांपासून तुम्ही धारावीत राहत आहात?
माझं नाव सिद्धार्थ पांडुरंग कांबळे. मी एकोणीसशे नव्वदपासून धारावीमध्ये राहतो.
आधीचं घर कसं होतं
आधी जे होतं तसं का याचं बारदानाचं होतं पहिला सुरुवातीला, नंतर आम्ही थोडी थोडी सुधारणा करत गेलो.
आणि कधी आला तिकडे राहायला?
इकडं आम्ही डिसेंबरच्या पंधरा तारीखला आलो.
अच्छा, अ, एका बारदानाच्या छोट्या घरातून आता एका पक्क्या घरामध्ये आल्या आहात, कसं वाटतं?
बरं, छान वाटलं.
धारावीत असताना, छोट्या घरात असताना कसं वातावरण असायचं आणि इथं
वातावरण बदल वा वातावरण बदललं तर छोट्या घरापेक्षा इथं वातावरण बदललं आहे, शांत वातावरण, बस.
मग आता कसं वाटतंय?
बरं वाटतं.
काका, धारावीत किती वर्षांपासून राहत आहात आणि पूर्वीचं घर तुमचं कसं होतं, काय आठवणी आहेत?
आम्ही एकोणीसशे नव्वदपासून धारावीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शताब्दी नगर राहत होतो. खूप म्हणजे आम्हाला तिथं त्रास सहन करावा लागला. तिथं आपल्या रात्रीचे दंगा करायला यायची, लूटमार व्हायची. आम्हाला कुठं गावी जायचं असेल तर आम्ही गावी एकाला घरी इथे ठेवायचं आणि एक गावी जायचं, अशी परिस्थिती होती. आणि आम्ही पाऊस आल्याच्या नंतर गटार अशी चकअप व्हायची, ते आमच्या घरामध्ये पाणी यायचं आणि किडे वगैरे यायचे, अशा परिस्थितीत राहत होतो. बाजूला गार्डन आहे, तिथं कंपनीचं काम चालू आहे. तिथं मोठमोठ्या मशिनरीचं काम चालू असताना आमची पूर्ण घरं हाला हा हादरायची आणि तडे गेलेले आमच्या घराला. आम्ही रात्रीचं म्हणजे जीव मुठीत घेऊन राहत होतो तिथे आणि म्हणजे सकाळी कधी होते आणि असं व्हायचं. तर अशा परिस्थितीत आम्ही तिथं राहत होतो आणि खरोखरच डी आर पीने आम्हाला चांगलं पुनर्वसन या इथं दिलेलं आहे. त्या साडेतीनशे स्क्वेअर फूटची जागा दिलेली आहे, टॉयलेट आतमध्ये दिलेली आहे, सगळी सुविधा दिलेली आहे. इथं सुविधा पण छान आहेत. अगदी आम्ही इथं आलो ना तर आम्हाला खूप समाधान वाटतं, आम्हाला पुनर्जन्म मिळाला असं वाटलं. खरोखरच राज्य सरकारने पण चांगल्या पद्धतीनं आमची व्यवस्था केलेली आहे आणि ज्या ज्या पद्धतीनं त्यांनी व्यवस्था केलेली आहे अगदी सुंदर केलेली आहे. म्हणजे त्यांचं एवढं लौकिक आहे की जे अफवा पसरवतात त्याला लोकांनी बळी पडू नये असं तरी माझं म्हणणं आहे. चांगली धा आपल्याला चांगली धारावी जर करायची असेल तर विश्वास ठेवला पाहिजे. खरोखरच मी त्यांचा धन्यवाद देतो.
माझं नाव सुरेश गोविंद पवार आणि माझ्या मिसेस आहेत विद्या सुरेश पवार. आम्ही एकोणीसशे नव्वद साली या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शताब्दी नगरमध्ये राहायला आलो.
एक मोठा काळ तुम्ही त्या झा- धारावीच्या झोपड्यांमध्ये काढला आणि आज तुम्हाला एक पक्कं घर मिळालेलं आहे, एक पक्का निवारा मिळालेला आहे. कधी इथे शिफ्ट झालात आणि आता नेमक्या काय भावना आहेत? आता कोणकोणत्या सुविधा तुम्हाला इथे उपलब्ध आहेत?
अ, सर्वसामान्य माणसाच्या ज्या अपेक्षा असतात, जसं मी गावावरून इथे आलो तर माझी एक एक अपेक्षा होती की मुंबई शहरामध्ये माझं एक छोटंसं झोपडं असावं आणि ते झोपड्याची इच्छा पूर्ण झाल्याच्यानंतर असं वाटतं की माणसाला की खरोखर माझ्या परिवाराला आणि मला व्यवस्थित आयुष्य जगण्यासाठी एक छोटासा भले एक वन रूम का होईना किंवा one B H K, one रूमची आमची अपेक्षा होती, परंतु आज ठिकाणी आम्हाला वन बी एच के भेटलेला आहे आणि तो पण कार्पेट एरिया साडेतीनशे आहे. तर त्याच्यामुळे खरोखरच मी माझ्या परिवारासह खूप आनंदी आहे आणि मला इथे म्हणजे बरं वाटतंय. हां, मानावीच लागतील, कारण काय माहिती आहे, हा प्रोजेक्ट एवढा लवकरात लवकर झाला की ह्याची कल्पनाही करता आली नव्हती आम्हाला. आणि त्यामुळे मी राज्य सरकारचा आणि त्या मंडळामध्ये जे मंत्री लोक आहेत, मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आणि हे तुमचं डी आर पी आणि Adani group, Navbharat mega development group, ह्याचं देखील मी आभार मानेन की खरोखरच त्यांनी लवकरात लवकर आमचे स्वप्नातलं घर हे आम्हाला त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
तुमचे गृहस्वप्नपूर्ती तर झालेली आहे, मात्र अजूनही काही लोक प्रतीक्षेत आहे. मात्र त्यांचं कुठेतरी त्यांना चुकीची माहिती दिली जाते किंवा त्यांना एक गैरसमज पसरवला जातो डी आर पी बाबत किंवा प्रकल्पाबाबत.
आज तुम्हाला पक्का घर मिळालंय, त्यामुळे तुम्हाला एक विश्वास निर्माण झालेला आहे. तर हाच विश्वास जर इतर धारावीकरांना द्यायचा असेल तर नेमकं तुम्ही काय सांगाल, त्यांना काय सांगाल?
हो, धारावीकरांना सांगेन की थोडंसं सबुरीने घ्या, परंतु तुमचं स्वप्न हे फार लवकर आणि फार जलद गतीने तुमचं स्वप्न पूर्ण होईल. ज्या प्रकारे आज माझं स्वप्न झालं आहे, मी आज पाच नंबर पाच नंबर टावर, बावीस माळ्याच्या टावरमध्ये रूम नंबर एकोणीसशे दहामध्ये राहतो. ते माझं स्वप्न पूर्ण झालं आहे आणि तुमचं देखील लवकरात लवकर स्वप्न पूर्ण होईल अशी मला आशा आहे.
आता आपण बावीसाव्या माळ्यावर आहोत. गेली पस्तीस वर्ष काका आणि काकींनी धारावीतल्या एका छोट्या झोपड्यामध्ये काढलेली आहे. व्यवसायाच्या नोकरीच्या शोधात ते धारावीमध्ये आले होते आणि इथेच ते स्थिरावले. मोठ्या घराचं स्वप्न तर प्रत्येकाचंच असतं, मात्र सर्वसामान्यांचं स्वप्न हे मोठ्या घराचं नसतं, तर केवळ पक्क्या घराचं, एक पक्क्या खोलीचं असतं. ते स्वप्न आज त्यांचं साकार झालेलं आहे आणि त्यांचा आनंद जो आहे तो त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या एकंदरीत भावनांमधून आपल्याला दिसून येतो आहे. इतर धारावीकरांनी देखील थोडंसं सबुरीनं घ्यावं, सरकारवर विश्वास ठेवावा, त्यांची देखील गृहस्वप्नपूर्ती नक्कीच होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. हा विषय आवडला असल्यास अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.